18 जून 2023 रोजी टायटन नावाचे एक सबमर्सिबल न्यूफाउंडलंड, कॅनडामधून निघाले. त्यात 5 प्रवासी होते. सर्वजण त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करत होते जिथे 111 वर्षांपूर्वी टायटॅनिक बुडाली होती. हो, तीच टायटॅनिक जिला एकेकाळी बुडणारी म्हटले जात होते, पण अटलांटिक महासागरात बर्फाच्या टेकडीवर आपटून पहिल्याच प्रवासात बुडाली. त्या ऐतिहासिक दुर्घटनेत सुमारे 1500 लोकांचा मृत्यू झाला आणि 18 जून 2023 रोजी 5 लोक टायटन नावाच्या सबमर्सिबलमध्ये होते, जे टायटॅनिकच्या अंतिम विश्रांतीस्थळी पोहोचण्याचा प्रयत्न करत होते. टायटनने सकाळी 8 वाजता डायव्ह सुरू केली आणि गंमत म्हणजे ते दुसऱ्या जहाजावरून ब्लूटूथ जॉयस्टिकने नियंत्रित केले जात होते. सकाळी 9:45 वाजता जेव्हा सबमर्सिबल खोल पाण्यात पोहोचले तेव्हा जहाजाशी संपर्क पूर्णपणे तुटला. सुरुवातीला क्रूने त्याबद्दल फार विचार केला नाही. गहिया समुद्रात जिथे सूर्यप्रकाश सुद्धा पोहोचू शकत नाही तेथे सिग्नल हरवणे सामान्य आहे. त्यांनी थोडा वेळ थांबण्याचा निर्णय घेतला, पण नंतर दुपारी 3 वाजले आणि तरीही काहीच नाही. त्यावेळी पाचही प्रवासी सुरक्षितपणे परत आलेले असायला हवे होते, पण ते आले नाहीत. क्रूने आणखी जवळपास 3 तास वाट पाहिली आणि एवढा वेळ गेल्यानंतरही सबमर्सिबलचा काही पत्ता न लागल्यामुळे त्यांना जाणवले कदाचित टायटनची कम्युनिकेशन किंवा नेव्हिगेशन सिस्टीम खराब झाली असेल. हेच कदाचित कारण असू शकते की ते परत आले नाही. त्यांनी अमेरिकन कोस्ट गार्डला सूचना दिली, ज्यांनी हरवलेल्याची चौकशी सुरू केली. सुमारे 4 दिवसांनी अवशेष सापडले, पण तोपर्यंत सबमर्सिबल आधीच तुकडे तुकडे झाले होते. मग टायटनला नेमकं काय झालं होतं? गमतीशीर म्हणजे मरीन टेक्नॉलॉजी सोसायटीमधील लोकांनी या शक्यतेबद्दल इशारा दिला होता. का? कारण सब स्वस्त, नीच दर्जाच्या साहित्यापासून बनवले होते. खरं तर टायटन बराच काळ वादात सापडले होते. टायटॅनिक चित्रपटाचे दिग्दर्शक जेम्स कॅमेरॉन यांनी सांगितले की सबची नेव्हिगेशन आणि कम्युनिकेशन सिस्टीम एकाच वेळी फेल होणे जवळजवळ अशक्य आहे. गमतीशीर गोष्ट म्हणजे टायटॅनिक चित्रपटाच्या चित्रीकरणापूर्वी कॅमेरॉन सुमारे 30 वेळा सबमर्सिबलने अपघातस्थळी गेला होता. म्हणूनच टायटनचे गायब होणे काही सामान्य गोष्ट नाही. मग या सबसह नेमकं काय झालं ते समजून घेण्यासाठी आपल्याला प्रथम सबमर्सिबल कसे कार्य करते हे समजून घ्यावे लागेल. पाणबुडी हे समुद्राच्या पृष्ठभागावर आणि खोलवरही हालचाल करू शकणारे खास प्रकारचे जलवाहन आहे. हे पुढील आणि मागील भागात मोठ्या टाक्यांसह बांधलेले असते, जे समुद्राचे पाणी पंपद्वारे भरता किंवा रिकामे करता येते. जेव्हा टाक्या भरतात तेव्हा पाणबुडी पाण्यापेक्षा जड होते आणि बुडू लागते. पुन्हा वर यायचे असल्यास टाक्या रिकाम्या केल्या जातात, ज्यामुळे ती पाण्यापेक्षा हलकी होते. हीच सबमरीन कशी काम करते यामागची सोपी युक्ती आहे. जर तुम्ही बाटली पाण्यात ठेवली तर ती तरंगू लागेल, पण तुम्ही तिच्यावर दाब दिला तर बाटली बुडायला लागते. आणि त्यावेळी फक्त तुमचा हातच दाब देत नाही, पाण्याचा दाबही त्याच्यावर आहे. जेव्हा हे दाब खूप तीव्र होतं तेव्हा बाटली हळूहळू तडकू लागते. असंच काहीसं टायटनसोबत झालं असावं. बहुतेक सबमरीन टायटॅनियमपासून बनवलेल्या असतात. हे एक धातू आहे जे त्याच्या विलक्षण ताकदीसाठी आणि पाण्याच्या दाबाला तोंड देण्याच्या क्षमतेसाठी ओळखले जाते. पण टायटन फक्त टायटॅनियमपासून बनलेलं नव्हतं, त्यात कार्बन फायबरचा वापरही केला होता. आता तुम्ही म्हणाल, थांबा, कार्बन फायबरही तर मजबूत असतं ना? होय, नक्कीच कार्बन फायबर मजबूत आहे. पण जेव्हा पाण्याचा दाब कार्बन फायबरवर दाब टाकतो तेव्हा ते पूर्णपणे कोसळते. त्याचा अर्थ असा की हे साहित्य खोल समुद्राच्या दाबाला तोंड देऊ शकत नाही. शास्त्रज्ञ असं मानतात की जेव्हा टायटन सबमरीन भोवती पाण्याचा दाब वाढला तेव्हा ती केवळ 0.2 सेकंदात कोसळली. त्या क्षणीच संपूर्ण सबमरीन नष्ट झाली आणि आत असलेल्या सर्वांचा एकाच वेळी मृत्यू झाला. पण प्रत्येकजण विचारतो आहे, जर टायटन याआधी अनेक वेळा समुद्राच्या तळाशी गेले असेल तर यावेळी काय घडलं? ती इतकी अचानक का कोसळली? प्रामाणिकपणे सांगायचं तर कोणालाच खरं काय ते माहीत नाही, कारण ते रहस्य टायटनसोबतच बुडाले. या टप्प्यावर आपण फक्त अंदाजच लावू शकतो की टायटनला काय झालं असावं. टायटन सुमारे 2009 पासून कार्यरत होती. कदाचित त्याला ज्या प्रमाणात देखभाल आवश्यक होती ते मिळाले नाही. आणि हे ऐका, जर एखादा भाग खोल समुद्रात खराब झाला तर ते परत आणणं जवळजवळ अशक्य होतं. यावरही लोकांनी टायटनच्या आकार आणि डिझाईनबद्दल आधीच चिंता व्यक्त केली होती. जेम्स कॅमेरूनच्या मते टायटन सबचे आकार आणि बांधकाम कधीही बरोबर नव्हते. ते बनवण्याच्या पद्धतीमुळे त्याला नेहमीच काहीतरी भयंकर चुकीचं होण्याचा धोका होता. एक शक्य तोटा, पाणी पंप प्रणाली. आणि शक्यता आहे की खोल समुद्रात तोच पंप फेल झाला, त्यामुळे सबमरीनच्या दुःखद अंताकडे नेले. पण सत्य हे आहे की कोणालाही नेमकं काय झालं हे माहीत नाही. अशा प्रवासात नेहमीच मोठा धोका असतो आणि तरीही धोक्याच्या बाबतीत काही लोक फक्त प्रवासासाठी कोट्यवधी खर्च करण्यास तयार आहेत. आता प्रश्न असा आहे, तुम्ही प्रत्यक्षात अशा धोकादायक प्रवासासाठी पैसे देणार का? खाली कमेंटमध्ये तुमचा उत्तर द्या. आपल्याला आवडले असल्यास लाईक बटण दाबायला विसरू नका. आपण सदस्यता घेऊ शकता आणि कोणतीही भविष्यातील व्हिडिओ आपण गमावणार नाही यासाठी बेल चिन्हावर टॅप करू शकता. आमच्या चॅनेलवरील इतर व्हिडिओही पहा. पाहण्यासाठी मनापासून धन्यवाद.